दिंडीमध्ये कुणी कोणाला नावानं हाक मारत नाही, माऊली हीच ओळख-शिवसेना शहरप्रमुख विष्णूभाऊ पाचफुले. दिंडीत कुणीच कुणाला नावानं हाक मारत नाही. माऊली माऊली हाच एकमेव संवाद असतो. इथं नाव, पद, जात, पात, भाषा, प्रांत काहीच लागत नाही. सगळे समान, सगळे भक्त. माऊली म्हणणं ही आपल्या भक्तीची खरी अभिव्यक्ती आहे, अशा शब्दात शिवसेनेचे जालना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ असलेल्या दिंडीतील आपले अनुभव व्यक्त करून प्रत्येकानं आयुष्यात एकदा तरी पायी दिंडी अनुभवून आपलं जीवन कृतार्थ बनवावं असं म्हटलं आहे. आज दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी तीन वाजता प्रसिद्धी पत्र काढण्यात आलंय. पंढरपूर आषाढी दिंडीत गेल्या अठरा वर्षापासून अखंडपणे सहभागी होत असलेल्या शिवसेना शहरप्रमुख विष्णूभाऊ पाचफुले यांनी म्हटलंय की सध्या दिंडी फलटण ते बरड एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. जालन्यातून आपल्यासोबत सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, पांडुरंग खैरे, शंकर घारे, राम खांडेभराड, अविश राठोड, किशोर शिंदे यांचाही उत्स्फूर्त सहभाग आहे. वारीतील विशेषतेकडे लक्ष वेधताना पाचफुले यांनी सांगितलं की विठ्ठल भेटीच्या ओढीनं चालताना कितीही अंतर पार केलं तरी थकवा जाणवत नाही. पावसाचा मारा होतो, ऊन झेलावं लागतं, पण मन थकत नाही. एक प्रकारची आतून ऊर्जा तयार होते, ती म्हणजे विठुरायाला भेटण्याची आस. दिंडीत धर्म, भाषा, प्रांत काही अडथळा ठरत नाही. वारी म्हणजे अहंकार विसरण्याची जागा आहे. इथं पद नाही, प्रतिष्ठा नाही, फक्त भक्ती असते. कुणीच कुणाला नावानं हाक मारत नाही, सगळे एकमेकांना माऊली म्हणतात. तीच खरी विठ्ठल भक्तीची ओळख आहे, असं विष्णू पाचफुले म्हणाले.
तुकाराम वा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम वा माऊली तुकाराम, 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 वा माऊली तुकाराम.